नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण विदर्भ स्पेशल मस्त असा गोळा भात बनवतोय. चवीला खूप अप्रतिम लागतो. रोज तेच तेच भाजी, चपाती, भात, राईस, बिर्याणी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर हा एक वेगळा प्रकार बनवून बघा. चवीला खूप छान लागतो, बनवायला खूप सोपा आहे. अगदी वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये बनवून तयार होतो. नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं बघा, आपण सुरुवातीला भात बनवण्यासाठी एक कप तांदूळ घेतलाय. कुठलाही तांदूळ घ्या, जो की मोकळा भात होईल आपल्या तांदळाचा. स्वच्छ धुवून घ्यायचे त्याला एक दोन ते तीन वेळा आणि नंतर पाणी टाकून फक्त दहा ते पंधरा मिनटं भिजवत ठेवायचे आपण बाकीची तयारी करीपर्यंत. आता इथं बघा, मी तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि लसूण, एक चमचा धने, एक चमचा जिरं याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. या ठेच्याची चव खूप छान लागते. तर एक कप बेसन पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्येच बघा पाव चमचा ओवा टाकून घ्यायचा आहे. बेसन पीठ पीठ म्हटलं की ओवा थोडासा टाकायचा. एक चमचाभर मोठा तीळ टाकून घ्यायचे, पाव चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचा इथं मी सुकं किसलेलं खोबरं टाकून घेतलंय. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं. तेल टाकल्यामुळं ना मस्त असे खुसखुशीत आपले मुटके बनवून तयार होतात, गोळे बनवून तयार होतात. त्यामध्येच दोन चमचे आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर सुरुवातीला करू नका, त्याच ओलाव्यामध्ये मळून घ्यायचं आणि नंतर शेवटी फक्त एक चमचाभर पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाले बघा. हाताला चिकटत असेल तर थोडंसं तेल लावू शकता. आता याचे आपल्याला अशा प्रकारे मुटके बनवून घ्यायचेत बघा, गोळे बनवून घ्यायचेत. तुम्ही कुठल्याही आकारामध्ये बनवू शकता. इथे छान असं लांबट आकार देऊन अशा प्रकारे आपण मुटके बनवून घेतलेत. तर अशाच प्रकारे आपण सगळे गोळे बघा इथं बनवून घेतलेत. आता आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा एक कप तांदळासाठी इथं अडीच कप आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. हे अगदी योग्य प्रमाण होतं. याच्यामध्ये भात आपला व्यवस्थित शिजतो. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आणि एक चमचा आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये जो आपण भिजवत ठेवला तांदूळ होता ना, त्यातील पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ टाकून घ्यायचा.
एक साठ ते सत्तर टक्के तांदूळ आपला शिजून झाला ना, भात शिजून झाला ना की नंतरच आपल्या याच्यामध्ये गोळे टाकून घ्यायचेत बघा. आता अगदी थोडंसं पाणी राहिले बघा आणि साठ ते सत्तर टक्के आपला भात शिजून तयार झाला आहे. त्यामध्ये आता हे मुटके टाकून घ्यायचेत. सगळे मुटके व्यवस्थित टाकून घ्यायचेत. नंतर ग्लॅ गॅस आपल्याला अगदी स्लो करायचा आणि झाकण ठेवून याला एक पाच ते सहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे पूर्ण पाणी संपेपर्यंत. तर इथं बघा पाणी पूर्ण आपलं आटून झालं आहे. गोळेसुद्धा आपले छान शिजलेत बघा. एक चेक करून बघूया. थोडंसं त्याला तोडून बघायचं आहे आपल्याला, पटकन तुटतोय असं झालं की आपले गोळेसुद्धा व्यवस्थित शिजलेत असं समजायचं. पटकन तुटतोय बघा. इथं आपला भात आणि गोळेसुद्धा मस्त असे शिजून तयार झालेत. याला फोडणी करून घ्यायची आपल्याला. थोडंसं तेल गरम करून घ्यायचं, दोन मोठे चमचे, अर्धा चमचा मोहरी टाकून घ्यायचे, दोन ते तीन सुक्या लाल मिरच्या टाकून घ्यायच्या आणि पाव चमचा हिंग टाकून घ्यायचं. इथं मस्त अशी खरपूस आपली फोडणी बनवून तयार झाली आहे. आता सुरुवातीला आपण जो भात शिजवून घेतला होता ना गोळा भात, तो घ्यायचा. मस्त मोकळा सुटसुटीत पण झालाय आणि मऊसूत सुद्धा झालाय बघा. एक कप तांदळासाठी अडीच कप पाणी अगदी पुरेसं होतं. आता याच्यावरती थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आपण जी फोडणी बनवून घेतली होती ना ती सुद्धा याच्यामध्ये पूर्णपणे टाकून घ्यायची. या फोडणीमुळे ना हा भात चवीला खूप छान लागतो, मस्त खमंग चव लागते. तर इथं बघा आपला मस्त असा गोळा भात तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा हा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते सुद्धा अगदी नक्कीच कमेंट करून सांगा.